पहा, आजचा स्वर आणि स्वरांचे उच्चार याच्यामध्ये आजचा स्वर आहे ओ. कोणता आहे? ओ. ओ या स्वराचे वेगवेगळे उच्चार होतात. आता कोणते कोणते मग? पहिला, ओ या स्वराचा अ असा उच्चार होतो. कसा होतो? अ. मग असे शब्द कोणते बरं? कम. आपण इथं कोम असं म्हणतो का? Come, C O M E. Sun, S O N E. Done, D O N E आणि S O N, sun. Okay. दुसरा पहा, ओ या स्वराचा ओ असा उच्चार होतो. ओ या स्वराचा ओ असा उच्चार होतो.
असा उच्चार.
गो, स्लो, बो. आपण उच्चार काय करतोय त्या उच्चाराकडे आपलं लक्ष पाहिजे. Glow, glow, okay, old आणि Bold.
Low, glow, okay, old, bold.
पहा, नंबर थर्ड, ओ या स्वराचा ऑ असा उच्चार होणारे शब्द.
या स्वराचा शब्द.
ओ या स्वराचा आणखी एक उच्चार होतो तो म्हणजे ऑ. कसा होतो? ऑ. Not, hot, box, dog, god, ox, toss आणि लॉस.
Box, god, ox, toss, loss.
Done. पहा, नंबर फोर, ओ या स्वराचा दीर्घ उ. मी ऱ्हस्व उ नाही म्हटलं. कोणता उ? दीर्घ उ असा उच्चार होतो.
दीर्घ.
मग कोणते कोणते मग? Good, good,
Wood,
boot, food, moon, soon, look, book, cook.
foot, moon, look, book.
समजलं का? ओ या स्वराचे जे उच्चार आहेत ते अ, ओ, अ आणि दीर्घ उ. समजलं का? म्हणजे बघा, हे उच्चार शास्त्र जर आपण लक्षात घेतलं तर आपले शब्द हे अगदी सहज होतील. हा, so according to us English is so hard, but we if we understand vowels and their pronunciation, so our words spell are very easy. Okay, thank you.